नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता कॉफी पुसायला लावल्यावर मात्र देविकाच्या पायावर सुद्धा कॉफी सांडलेली असते. ती मीराला पुसायला लावताच तिथे तेवढ्यातच सत्या येतो आणि सत्या जोरातच थांब धूमकेतू म्हणून असा आवाज देतो. तेव्हा मात्र आता सगळ्यांचं लक्ष सत्याकडे जातं आणि इकडे निरुपमा आणि देविका खूपच घाबरतात. दुसरीकडे सत्या घरामध्ये येतं आणि विचारतो काय चाललं आहे इथे? तेव्हा ती सांगू लागते की काही नाही, इथे कॉफी सांडली आहे, तुझ्या बायकोला काही काम जमत नाही, त्यामुळे ती ती कॉफी पुसते आहे. इकडे मात्र आता देविका सुद्धा मध्ये मध्ये बोलू लागते आणि लगेचच आता सत्या मात्र सगळ्यांसमोर निरुपमाचा आणि देविकाचा खूप अपमान करतो आणि तिच्या मैत्रिणी मात्र हे सगळं बघतच असतात. तेव्हा मात्र देविका त्याला बोलायला लागते तर लगेचच सत्यजित म्हणतो की शांत बसायचं चुचुंद्रे, नाहीतर कोण आहे ना समोर बघणार नाही, देईल एक उलट्या हाताची ठेवून. असं म्हटल्यावर आता लगेचच सगळ्या मैत्रिणी आश्चर्याकडे बघू लागतात, कारण सत्यजित मात्र देविकाचा सगळ्यांसमोर पार कचराच करत असतो. आणि आता कोण आहे हा सगळेजण विचारल्यावर मात्र देविका आणि निरुपमा त्याचा अपमान करू लागतात आणि हे बघून मात्र आता मीरा प्रचंड चिडते. त्यानंतर मात्र आता सत्या निरुपमाच्या अंगावर धावून जातो की मग ती सून आहे तर ही कोण आहे आणि तुम्हाला दोघींना मॅरे मॅनर्स आहे का? त्यानंतर मात्र आता मैत्रिणी विचारतात कोण आहे हा एवढं बोलतो आहे? तेव्हा मात्र त्या दोघी म्हणतात काय सांगायचं, आम्हाला सुद्धा लाज वाटती हा कोण आहे सांगायचं. आता मात्र मीराचा प्रचंड संताप होतो आणि ती निरुपमा आणि देविकावर आवाज चढवते, तुम्हाला दोघींना काय मॅनर्स आहे का? तुम्ही काय शिकवता आम्हाला? तुम्हाला फक्त शॉपिंग करायचं तेवढं कळतं, पैसे उधळायचं कळतं. माझा नवरा जसं काय आहे ना, जो आहे तो जगात भारी आहे आणि त्यांच्या नखाची सुद्धा सर तुम्हाला येणार नाही हे लक्षात ठेवायचं. आणि आता मीराचं हे रुद्ररूप बघून निरुपमा आणि देविका मात्र खूपच शांत बसतात आणि सत्याला मात्र मीराचा खूपच अभिमान वाटत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.